नमस्कार मित्रांनो, आज 24 जुलै. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. आजही काही भागांमध्ये जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 24 जुलै. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आज बघायला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे, त्याचबरोबर कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आजही कोकण विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी कोकण विभागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस जोर आजही धरणार आहे. त्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, जुन्नर, वाडा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडं खेड, पुणे, त्याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पश्चिम भाग आहे या जिल्ह्यांचा कोकणालगतचा परिसर, या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, आजही राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. त्यामध्ये सर्वाधिक वाऱ्याचा वेग आहे तो सांगली, सोलापूर, साताऱ्याचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे आपण स्क्रीनवर बघू शकता. या परिसरामध्ये तासी 20 ते 35 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, जोरदार वाऱ्यामुळे पाऊस हा जो हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, हा हलका पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळेल. काही काही भागामध्ये वाऱ्यासह हलका पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये आजही वारे बघायला मिळतील. पुण्याच्या एकदम कडेच्या पूर्व भागामध्ये देखील आज वारे राहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. नाशिकमध्ये आसपासचा परिसर, मुख्यत्वे करून दक्षिण भाग, राजूर, सिन्नर या परिसरामध्ये आज हलका ते मध्यम, संगमनेरच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. इकडे श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. या भागांमध्ये देखील ताशी 15 ते 30 या वेगाने वारे बघायला मिळतील. उत्तरी भागामध्ये आज पावसाचा जोर राहील. जळगावच्या उत्तर भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नंदुरबार, मालेगाव वगैरे या परिसरामध्ये देखील काही काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर आज नागपूर विभागामध्ये राहणार आहे. आजही नागपूर विभागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सकाळपासूनच या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे. गोंदिया, अंबागड चौकी, दोनारगड, देसाईगंज तसेच इकडं गडचिरोली, कापसी, भामरगड, अहेरी या भागांमध्ये जोरदार तर काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज काही ठिकाणी आहे.
अमरावती विभागामध्ये अमरावतीचा उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. वर्ध्यामध्ये देखील पावसाचा जोर आज जास्त आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्यामध्ये देखील आहे. तसेच इकडे अचलपूर, अकोट, बुऱ्हाणपूर, धरणी या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. कारंजा, वाशिममध्ये हलका ते मध्यम, अकोल्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता, बुलढाण्यामध्ये देखील हलक्या ते काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात आजही पावसाचा जोर कमी राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, दक्षिण भागातील लातूर आणि धाराशिवच्या काही काही परिसरामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. इतरत्र देखील हलक्या पावसाचे वातावरण आहे, परंतु जोरदार वाऱ्यामुळे हा पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळेल. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आज राज्यात बहुतांश भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे. सर्वाधिक वाऱ्याचा वेग कोल्हापूर, सोलापूरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये राहील. नाशिक वगैरे या भागांमध्ये देखील ताशी 15 ते 25-30 या वेगाने वारे वाहताना बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी वारे वाहण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर मराठवाड्यात देखील आज काहीसा कमी राहील. नागपूर विभागामध्ये पूर्व परिसरामध्ये जोरदार पावसाचा आजही अंदाज आहे. कोकण विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आजही आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देणारच आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.